दादा, पाहिलं तर संबंध महाराष्ट्रामधून आज तुम्हाला धनगर समाज तुमच्या आशेरूपी आज तुम्हाला आझाद मैदानावर भेटण्यासाठी आला होता, पण तुम्हाला आझाद मैदानावरती पोलीस प्रशासनाने किंवा कोर्टाने जे तुमची दखल घेतली नाही आणि तुम्हाला परवानगी दिली नाही, तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
21 जानेवारीला आज आम्ही परवानगी मागितली होती, ही मुंबई पोलिसांनी नाकारल्यानंतर आम्ही पोलिसांना नम्र विनंती केली की आम्ही हायकोर्टात जातो. तोपर्यंत आमचा जो नियोजित दौरा होता 17 तारखेपासूनचा, चौंडी, पंढरपूर, आरेवाडी, फलटणचे धुळोबा, जेजुरीचे खंडोबा या सगळ्या देवदर्शन करत आमच्या ऊर्जा स्थळांना नतमस्तक होत ऊर्जा घेत आम्हाला मुंबईला यायचं होतं. मी सांगितलं होतं की आम्ही 21ला जर परवानगी नाही मिळाली तर जाणार नाही, परंतु प्रशासनानं या सरकारनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून 17 तारखेला एक ट्रेलर दाखवलं धनगरांना की आम्हाला तुम्हाला पोलिसांना घाबरलं पाहिजे, सरकारला घाबरलं पाहिजे, हजारो बांधवांना नोटिसा, आम्हाला अटक, तिथं कर्फ्यू लावला जालन्यामध्ये, पोलिसांनी ट्रेलर दाखवला होता. या फडणवीसचं ऐकून आज फडणवीसांसह सबंध देशाला महाराष्ट्रातल्या धनगरांनी पिक्चर दाखवला. हे पिक्चर दाखवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आज पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केली की तुम्ही हे आंदोलन स्थगित करावं. न्यायालयाचा मान ठेवत पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देत त्यांनी दिलेल्या पत्रानुसार की हायकोर्टाच्या निर्देशानुसार तुम्हाला पुढची तारीख देण्यात येईल आंदोलनाची, म्हणून पुढची तारीख निश्चित होईपर्यंत आजचं हे आंदोलन स्थगित झालं. मी पोलीस निगराणीत असताना पोलिसांच्या कचाट्यातून 2 दिवस फरार राहून आज या इथं उपस्थित राहणं म्हणजे फार मोठा एक इतिहास आहे. लोकांना याची जाणीव नसेल आम्ही कुठं कुठं गेलो, काय काय झालं, काय काय केलं, पण ही सगळी संकट पार करत मी आझाद मैदानात पाऊल ठेवलं, कारण महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येनं मल्हार मावळे इथं आले होते ते दीपक बोराडेला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी.
पण दादा, पाहिलं तर काय माहिती आहे का, तुमचा एक चेहरा बघून असं आम्हाला वाटतंय की तुम्हीच आहे ना हे धनगर आरक्षणाचा लढा पूर्ण करू शकतात आणि तुम्हीच धनगरांना आरक्षण मिळवून देऊ शकतात. हे आशेनं धनगर समाज आज पाहिलं तर तुम्हाला भेटण्यासाठी आला होता, तुमचा जे आरक्षणाचा लढा होता ते मजबूत करण्यासाठी आला होता, पण तुम्हाला ती परवानगी नाकारली, त्यामुळे धनगर समाज थोडा नाराज वाटतंय का, काय सांगाल?
मी आरक्षणाची अंमलबजावणी करू शकत नाही, मी तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करू शकत नाही भावांनो, हे तुम्हीच करू शकता. समाजाने ठरवलं, समाजाने हातात घेतलं, समाजाने मनावर घेतलं, ते होतंय. आपण जालन्यात दाखवलं, आज दाखवलं, पावलो पावली पोलीस उभे आहेत.
मल्हार मावळ्यांना अडवायला सकाळी अटक केली मल्हार मावळ्यांना, तरी हल्ले नाही. गुन्हे दाखल करा म्हणले, घाबरले नाही. लाठीचार्ज करा, घाबरले नाही. गोळीबार करा, घाबरले नाही. ही ताकद समाजानं निर्माण केली आहे. समाजाची ही ताकद, समाजाचा हा संघर्ष आमच्या लेकराबाळांचं कल्याण करणार आहे. मी माध्यम आहे, मी निमित्त मात्र आहे. मी अत्यंत नम्रपणे सांगतो भावांनो, याच ताकदीनं आपल्याला एकजुटीनं हा लढा लढायचा आहे. आमच्या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी करून घ्यायची आहे आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करायचं आहे. तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
दादा, पाहिलं तर काय माहिती का, जे धनगर समाजाचे मोठमोठे नेते असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील किंवा आमदार 2 मिनिट 2 मिनिट.
जे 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 या लढ्यात आले ते आपले, जे नाही आले ते आपले.